आजच्या कथेचं नाव आहे शबरीची अमर भक्ती. जंगलाच्या गाभाऱ्यात एक लहानशा झोपडीत शबरी राहत होती. ती साधी, गरीब, पण भक्तिभावाने ओतप्रोत भरलेली होती. तिने एकदाच ऐकलं होतं, राम नाव घेणाऱ्याला मुक्ती मिळते. त्या दिवसापासूनच तिचं आयुष्य एकाच वाटेवर चालू लागलं, प्रभू श्रीरामाच्या दर्शनाच्या. ती रोज सकाळी उठून झोपडीसमोर छोटं अंगण झाडायची, फुलं गोळा करायची, पानं स्वच्छ धुवून ठेवायची आणि मनोमन म्हणायची, आज कदाचित राम येतील. वर्षानुवर्षे गेली. तिचे केस पांढरे झाले, शरीर वाकलं, पण तिचा विश्वास कधी डळमळला नाही. एके दिवशी अचानक जंगलाच्या वाटेवर दोन तेजस्वी पुरुष आले. एकाच्या खांद्यावर धनुष्य, दुसरा लहानसा पण चपळ. ते म्हणजे श्रीराम आणि लक्ष्मण. शबरी त्यांना पाहताच डोळ्यात अश्रू घेऊन धावत आली. प्रभू, माझ्या झोपडीत आलात. मी किती वर्ष वाट पाहिली तुमची. रामांनी हसत तिच्या डोक्यावर हात ठेवला. माते, तुझ्या भक्तीनेच आम्हाला इथे आणलं आहे. आज तुझं घरच आमचं अयोध्या आहे. शबरी घाबरत म्हणाली, प्रभू, माझ्याकडे सोनं चांदी नाही. फक्त थोडी जंगली बेरं आहेत. तीही मी आधी चाखून ठेवलीत, कारण तुमच्या मुखी कडू लागतं काम नको. शेजारी बसलेले लोक हसले, हे तर उष्ट आहे प्रभू. पण रामांनी एक बेरी उचलून प्रेमाने खाल्ली. त्यांच्या डोळ्यात आनंद चमकला. या बेऱ्यामध्ये प्रेम आहे, भक्ती आहे. या मला अमृतापेक्षाही गोड आहेत. शबरीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रभू, माझं जीवन आता धन्य झालं. तुमचं दर्शन झालं म्हणजे माझं आयुष्य पूर्ण झालं. रामांनी तिच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाले, शबरी, भक्ती अशीच असते, स्वार्थरहित, निर्मळ आणि प्रेमाने भरलेली. तुझं नाव युगानुयुग स्मरणात राहील. त्या दिवसानंतर शबरीने अखेरचा श्वास रामनाम घेत घेत सोडला आणि सदैव रामभक्तीत लीन झाली. तिचं उदाहरण आजही सांगितलं जातं, देवाला सोनं चांदी नको, त्याला खरं प्रेम हवं.